नमस्कार. आपल्या घरातच एक असा सायलेंट किलर लपलेला आहे ज्याची आपल्याला खबरबातही नसते. हो, मी बोलतेय हाय ब्लड प्रेशरबद्दल. ही फक्त एक मेडिकल कंडिशन नाहीये, तर ही एक अशी गोष्ट आहे जिचे विलन आपल्याच ताटात, आपल्याच डोक्यात लपलेले आहेत. चला तर मग आजच्या या विश्लेषणात या लपलेल्या शत्रूंना ओळखूया आणि त्यांना हरवण्याचे सोपे उपाय शोधूया.
सुरुवातच करूया एका धक्कादायक आकड्याने. भारतात प्रत्येक 3 मोठ्या माणसांपैकी एकाला हाय bloodpressure आहे. विचार करा, आपल्या आजूबाजूला, ऑफिसमध्ये, घरात प्रत्येक 3 पैकी एक जण या समस्येशी नकळतपणे लढतोय. ही समस्या किती मोठी आणि किती जवळची आहे हे या एका आकड्यावरूनच आपल्या लक्षात येईल.
याला सायलेंट किलर असं का म्हणतात? कारण हा एका बिनबुलाये मेहमानसारखा आहे. तो येतो, पण कोणतीही लक्षणं दाखवत नाही, काही त्रास देत नाही आणि शांतपणे आतल्या आत आपलं काम करत राहतो आणि थेट हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकसारख्या मोठ्या आजारांना आमंत्रण देतो. म्हणूनच त्याला वेळीच ओळखणं खूप खूप गरजेचं आहे.
चला तर मग आपल्या कथेच्या पहिल्या भागात जाऊया, बिनभुलाया मेहमान. कोणताही शत्रू तेव्हाच जास्त धोकादायक असतो जेव्हा तो आपल्याला न सांगता, न कळवता आपल्या घरात घुसतो. हाय बीपी हा असाच एक शत्रू आहे. आधी हे समजून घेऊया की हा नक्की आहे तरी काय.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर असं समजा की आपल्या शरीरातल्या रक्तवाहिन्या म्हणजे पाण्याच्या पाईपलाईन आहेत. जर या पाईपमधून पाणी खूप जास्त दाबाने गेलं तर पाईप खराब होऊ शकतो, बरोबर ना? तसंच जेव्हा रक्त आपल्या वाहिन्यांमधून खूप जास्त दाबाने वाहतं तेव्हा त्या आतून खराब होतात आणि साधारणपणे हा दाब जेव्हा 140/90च्या वर जातो तेव्हा धोक्याची घंटा वाजायला लागते.
आपण नेहमी ऐकतो BP 120/80 आहे म्हणजे नॉर्मल आहे, पण हे 120 आणि 80 म्हणजे नेमकं काय? तर बघा, वरचा आकडा म्हणजे सिस्टोलिक हा दाब आहे जेव्हा आपलं हृदय रक्त जोरात पंप करतं, आणि खालचा आकडा म्हणजे डायस्टॉलिक हा दाब आहे जेव्हा दोन ठोक्यांच्या मध्ये आपलं हृदय क्षणभर आराम करतं. या दोन्ही आकड्यांमध्ये योग्य बॅलन्स असणं म्हणजेच BP नियंत्रणात असणं.
आता येतोय कथेचा सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, आपल्या खऱ्या व्हिलन्सची ओळख. आणि हे व्हिलन बाहेर कुठे नाही आहेत, ते आपल्या स्वयंपाकघरात आणि आपल्याच सवयींमध्ये लपलेले आहेत. चला एक एक करून भेटूया या तिघांना.
आपला पहिला विलन तर आपल्या सगळ्यांचा लाडका आहे, मीठ. आणि हे वाक्य तर बघा, किती खरं आहे ना? आपल्या भारतीयांचं लोणचं आणि पापडशिवाय जेवणच पूर्ण होत नाही. पण हेच प्रेम, हेच नातं आपल्या बीपीसाठी सगळ्यात मोठा धोका बनत चाललंय.
आता हे आकडे बघा. डॉक्टर सांगतात दिवसाला फक्त 5 ग्रॅम मीठ खा, म्हणजे जेमतेम एक छोटा चमचा. आणि आपण किती खातो? 10 ते 15 ग्रॅम, म्हणजे दुप्पट तिप्पट. हे जास्तीचं मीठ येतं कुठून? तर आपल्या लोणच्यातून, पापडातून, फरसाण आणि पॅकेटमधल्या पदार्थांमधून. हे लपलेलं मीठ आपल्या न कळत आपला BP वाढवत असतं.
आणि आपला दुसरा विलन? तो तर आपल्या डोक्यातच बसलेला असतो, म्हणजे ताण, स्ट्रेस. कशाचा ताण? तर घराचा EMI, ऑफिसमधला बॉस, घरातल्या जबाबदाऱ्या आणि अगदी शर्माजींच्या मुलाला जास्त मार्क मिळाले किंवा इंटरनेट स्लो चाललंय, या सगळ्याचा ताण आपण घेतो. हा ताण फक्त आपलं डोकं नाही, तर आपला BP पण वाढवतो.
आणि आता भेटूया तिसऱ्या आणि खरं सांगायचं तर सगळ्यात धूर्त विलनला. आपल्याला नेहमी वाटतं की तूप, बटर हेच वाईट, पण नाही, त्याहूनही जास्त धोकादायक आहे रिफाईंड तेल आणि विशेषतः ते तेल जे वडे, समोसे तळण्यासाठी पुन्हा पुन्हा दिवसेंदिवस वापरलं जातं.
हे वाक्य गमतीचं वाटेल, पण हे 100% खरं आहे. जेव्हा तेल वारंवार तापवलं जातं, तेव्हा ते लिक्विड ट्रान्स फॅट नावाच्या विषारी पदार्थात बदलतं. हे ट्रान्स फॅट आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये जाऊन त्यांना आतून कडक आणि अरुंद बनवतं. साहजिकच यामुळे रक्तप्रवाहात अडथळा येतो आणि BP वाढतो.
बरं, विलनची ओळख तर झाली, पण घाबरून जाऊ नका, कारण जिथे विलन असतात तिथे हिरो पण असतातच. चला तर मग आता भेटूया त्या हिरोजना जे या शत्रूंशी लढून आपल्या आरोग्याचं रक्षण करू शकतात. आणि हे हिरो दुसरे तिसरे कोणी नसून आपल्याच आहारात आणि जीवनशैलीत दडलेले आहेत.
आपला पहिला हिरो आहे डॅश डाएट. आता हे नाव ऐकून काहीतरी अवघड वाटेल, पण असं काही नाहीये. हा खरं तर आपल्या आजीचाच सल्ला आहे, ज्याला फक्त एक फॅन्सी नाव दिलंय. याचा सोपा अर्थ आहे आहारात भरपूर फळं, भाज्या, सॅलेड यांचा समावेश करणं आणि तळलेले खारट पदार्थ टाळणं. बस.
मिठाचा म्हणजे सोडियमचा एक कट्टर शत्रू आहे. त्याचं नाव आहे पोटॅशियम. हा एक असा हिरो आहे जो आपल्या शरीरातल्या जास्त मिठाला अक्षरशः बाहेर काढायला मदत करतो आणि आपलं bloodpressure नियंत्रणात आणतो.
आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय माहिती आहे? हे पोटॅशियम आपल्याला सहज मिळतं. नारळ पाणी, केळी, पालक, आपल्या रोजच्या जेवणातल्या डाळी या सगळ्यामध्ये ते भरभरून आहे. त्यामुळे आहारात यांचा समावेश नक्की करा.
एक गंमतशीर पण महत्वाची गोष्ट, काही लोकांना फक्त डॉक्टरचा पांढरा कोट बघूनच BP वाढतो. याला म्हणतात व्हाईट कोट हायपरटेन्शन. म्हणूनच डॉक्टरकडे दिसणारं रीडिंग कधीकधी जास्त असू शकतं. त्यामुळं घरी आरामात योग्य मशीनने BP मोजणं हे जास्त अचूक मानलं जातं.
चला, आता कथेच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे येऊया. BP action plan. Villain ओळखले, हिरो पण भेटले, आता लढायचं कसं हे ठरवूया. हा प्लॅन आपल्याला आपल्या आरोग्याची सूत्र स्वतःच्या हातात घ्यायला मदत करेल.
मीठ कमी करण्यासाठी 3 सोपे नियम. नियम नंबर 1, जेवताना वरून मीठ घ्यायची सवय आजच सोडा. नियम नंबर 2, लोणचं पापड हे रोजच्या जेवणाचा भाग नाहीत, ते गेस्ट आहेत जे कधीतरीच यायला हवेत. आणि तिसरं, पॅकेटमधलं पदार्थ घेताना त्यामागचं सोडियमचं लेबल वाचायची सवय लावा.
आता आहारात काही स्मार्ट बदल करूया. चवीशी तडजोड न करता आरोग्य जपायचं. उदाहरणार्थ, तळलेल्या भजी वडाऐवजी वाफवलेला ढोकळा किंवा इडली निवडा आणि रिफाईंड तेलाऐवजी फिल्टर किंवा कच्च्या घाणीचं तेल कमी प्रमाणात वापरा.
आता हे तीन घरगुती उपाय तर नक्की करून बघा, यांना विज्ञानाचा आधार आहे. पहिला म्हणजे रोज सकाळी लसणाची 1-2 कच्ची पाकळी खाल्ल्याने रक्तवाहिन्यांना आराम मिळतो. दुसरं, डाळिंबाचा रस नैसर्गिक BP controller म्हणून काम करतो. आणि तिसरं, बीटचा रस रक्तवाहिन्यांना रुंद करून रक्तप्रवाह सुरळीत करतो.
आणि ही गोष्ट कृपया अगदी लक्षात ठेवा. अनेक जण ही चूक करतात. त्यांना वाटतं, अरे आज बरं वाटतंय, कशाला घ्यायची गोळी? पण हाय बीपी असलेल्या व्यक्तीसाठी हे वाक्य सगळ्यात धोकादायक आहे, कारण हा आजार सायलेंट असतो. तो बरं वाटत असला तरी आतून आपलं काम करत असतो. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं कधीही बंद करू नका.
आणि शेवटी या तीन सवयी तर आपल्या लाईफस्टाईलचा पायाच आहेत. पहिली, रोज 7-8 तासांची शांत झोप. दुसरी, रोज किमान अर्धा तास वेगाने चालण्याचा व्यायाम. आणि तिसरी, ताण कमी करण्यासाठी फक्त 5-10 मिनिट अनुलोम विलोमसारखा प्राणायाम. ह्या सवयी BP नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत.
तर आज आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. आता प्रश्न हा आहे की आपण पाहिलेल्या तीन विलनपैकी, म्हणजे जास्त मीठ, अनावश्यक ताण आणि चुकीचं तेल, कोणत्या विलनला आपण आपल्या ताटातून, आपल्या आयुष्यातून सगळ्यात आधी बाहेर काढणार आहोत? विचार नक्की करा, कारण हा निर्णय आपल्या हृदयाच्या आरोग्याचा आहे.